नमस्कार, मी सौ दीपाली कुलकर्णी. ज्येष्ठ साहित्यिका डॉक्टर छाया महाजन यांच्या साहित्यछाया ह्या यूट्यूब चॅनलसाठी त्यांचाच अतिशय सुंदर असा एक ललित लेख, ज्याचं नाव आहे निरोप, आज आपल्यासाठी सादर करते. निरोप. तो कडा बघ, तो लोंबकळतोय ना, तो खडक गेली पाचशे वर्ष तसाच लोंबकळतोय. त्यानं डोंगराच्या वरच्या टोकाकडे बोट दाखवत मला सांगितलं. त्याच्या आवाजात विलक्षण आश्चर्य देण्याचा थरार होता. आम्ही दोघेही अकरा बारा वर्षाचे असू. मी विलक्षण भारावून त्या लोंबकळणाऱ्या खडकाकडे पाहत होते. त्याच्या मुळाशी एक झाड आडवं वाढून वर आलेलं होतं. तो खडक पडत नव्हता. डोंगराशी फक्त एका छोट्या खडकाने बांधला गेलाय तो. कधीही पडेल म्हणून तिथे खाली कोणी जात नाही, पण तरीही तो पडत नाही. जगातली मोठमोठे आश्चर्य वाचण्याचे आमचे दिवस होते आणि आपल्याही गावात डोंगराजवळ असं आश्चर्य असल्याचा माझ्या मित्राचा दावा होता. ते जागतिक आश्चर्यात गणलं गेलं पाहिजे असंही त्याला वाटत असेल. माझा विश्वास नव्हता, कुठेतरी शंका होती. त्याच्या आजोबांना घरी येताच मी ती विचारली. डोंगराच्या वर इतका जड खडक लोंबकळत राहतो, तो लोंबकळतोय हे खरं आहे का? वर माथ्यावर जाऊन कोणी पाहिलंय? ते बोळकं हसले. मान डोलावत म्हणाले, पाचशे वर्षांचं माहीत नाही, पण लोंबकळतोय खरा. माझ्यासारखा आहे, लवकर काही जग सोडवत नाही. काही केल्या सगळ्यांचा निरोप घेत नाही. बेटा जीव आहे जीव. निरोपाला हात तसाच धरून ठेवून आहे. ही गोष्ट मी विसरून गेले होते. तो खडक नंतर कोसळला का हेही कधी मित्राला विचारलं नाही. हिरव्यागार डोंगरावर पांढरा लोंबकळणारा खडक एकदम आठवला तो एका कोमात गेलेल्या आजाऱ्याला पाहायला गेले तेव्हा. म्हणजे भेटायला भेटायला गेले म्हणायला पाहिजे, पण पाहण्यापलीकडची ती भेट नव्हती. जीवन मरणाच्या सीमेवर निरोपाच्या रेषेवर तो उभा होता. डोंबारी दोरीवर असतो तसा. त्यावेळी त्या डोंबाऱ्याच्या मनात काय विचार असतील मी कधी विचार केला नव्हता. कोमातल्या पेशंटला पाहताना वाटलं खरोखर निरोपाच्या क्षणी माणसाच्या मनात काय काय असतं. पूर्वी निरोपावर मी दोन तीन तरी लेख लिहिलेत. त्यावेळी मला वाटायचं की मृत्यू जसा अटळ आहे किंवा विनाश आणि परिवर्तन जसं अपरिहार्य आहे तसाच निरोप अटळ आहे.
घ्यावाच लागणार आहे. मग छोट्या छोट्या निरोपाविषयी बोलताना पाण्यात जसे दोन ओंडके एकत्र येतात तसे दोन ओंडक्याची होते सागरात भेट, एक लाट तोडी दोघा पुन्हा नाही गाठ, हे बोलले होते. तेही मीच की त्यावेळी क्षणिक तेवी आहे बाळा मेळ जीवनाचा हे कवीचं तत्त्वज्ञानही पाठांतरामुळे नकळत गाऊन जात होते. किंवा त्या अटळ निरोपाचे आध्यात्मिक अंगही समजून घेताना आयुष्यभर केलेलं वाचन, अनुभव आणि क्वचित मनन कसे क्षणिक असते किंवा अळवावरचे पाणी असते. हे पढी पढी पंडित करू चतुराई, निजमुखनी मोही कहा समुझाई, ह्या कबीरांच्या दोह्यात शोधत होते. निरोपानंतरच्या नीरवमुक्ततेचं कोणी कधीच न केलेलं वर्णन किंवा कोणाचंच कधीच न सांगितलेला अनुभव एक युरोपियन स्वप्नासारखा उराशी ठेवण्याची धडपड करीत होते. गावाला निघताना सोबत घ्यावयाच्या व सगळ्या वस्तू जशा आठवून तपासून घेतो, निघण्यापूर्वी शेवटचं कुलूप लावतो, दारं, खिडक्या, लाईटची बटणं, गॅस, तिजोरी तकट बंद करतो, मगच निरोप घेतो. कारण निघण्याची वेळ ठरलेली असते, जाण्याचं निश्चित असतं, गाडी चुकणार नसते. तसेच दिव्य मराठीतले हे नवे वळण नावाचं सदर लिहिणं सुरू झालं तेव्हा त्या वळणावरून आपण वळून जाणार आहोत या मर्यादित कालावधीची जाणीव होती. शेवटच्या टप्प्यावर वळण संपताना निरोपाचा हात उंचावणार आहोत किंवा तो उंच करून हलवून निरोप अटळ होतो, तरीही त्या लोंबकळणाऱ्या खडकासारखे आपण कुठून तरी बांधून आहोत, आपण कुठेतरी बांधून आहोत ही भावना मनातून जात नाही. वाचकांशी तयार झालेला हा बंध आहे अशी तगडी जाणीव आहे. त्यात वाचकांचा खूप मोठा वाटाही आहे. नवीन नाती तयार झाली आहेत, जुनी जास्त घट्ट झाली आहेत आणि त्यांच्यापर्यंत नेणाऱ्या माध्यमांचा सिंहाचा वाटाही ह्यात आहे. ह्यात खोटी स्तुती नाही. एकनाथ महाराजांच्या तत्वावर मी आजही ठाम आहे. ते म्हणतात, पक्षी अंगणी उतरती ते का गुंतून या राहती, तैसे असावे संसारी जो प्राचीनाची दोरी. पांथस्थ घराशी आला प्रातःकाळी उठून गेला, एका विनवी जनार्दना तैसे करी गा माझ्या मना. पण ह्या ओळी स्वतः रुजवताना निरोपाची वेळेची हुरहुर अजूनही जात नाही. याचा अर्थ अध्यात्म मनात उतरून रुजलं नाही.
माणसाच्या मनाची हीच गंमत आहे. बाळी खेळाच्या मांडीला तो सवेची मोडून गेला, हे एकनाथ म्हणतात. तेव्हा समुद्राच्या किनारी बांधलेले वाळूचे किल्ले, मातीची केलेली घरं किंवा मातीच्या छोट्या छोट्या ढिगाऱ्यातून केलेली आर्किटेक्टसारखी गृहरचना जशी मोडतो किंवा लाटेसरशी वाहून जाते तसा हा निरोप. पण याचा अर्थ हा निरोप शेवटचा नसावाच किंवा नसणारच ही आशा आहे. त्या लोंबकळणाऱ्या खडकाच्या मुळाशी असलेल्या झाडासारख्या किंवा लाईफ सपोर्टवर जगणाऱ्या आजाऱ्यासारखा ही आशा पुढे नक्की काहीतरी घडण्याची, घडवण्याची, कर्तृत्वाची आशा आणि त्या पोटीची आकांक्षा हेच तर आपल्याला चालू ठेवतं, चालतं ठेवतं. पुढच्या भेटीची ओढ सुप्तपणे बीजरूपात आत असते. आशा नाम मनुष्यानां कदाचित आश्चर्य शृंखला. ही शृंखला नसती, हे आश्चर्य नसतं तर निरोप घेणं शक्य नव्हतं. पुढच्या आनंदाच्या क्षणाची, भेटींची, घटनांची, नव्या नात्यांची आशा असतेच. कधी कधी वाटतं ग्रेशियन अर्न ह्या कवितेसारखं आपणही कुठल्या तरी शिल्पातच मूर्त रूपाने अमर राहू का राहू नये? त्यात कवी म्हणतो तसं त्या झाडांच्या पानांना, फुलांना ग्रीष्म कधी शिवू शकणार नाही. त्या कोरलेल्या प्रियकराच्या चेहऱ्यावरची अधीरता आणि प्रेयसीच्या चेहऱ्यावरची लज्जा पुसली जाणार नाही. आपल्या बाबतीत तसंच झालं तर आपलाही निरोपाचा हात उंचावलेला राहिला तरी निरोप घेतला जाणारच नाही. हे एक असत्य वाटणारं सत्य होईल नक्कीच. धन्यवाद.